मराठी माणूस दोन गोष्टी कधीच विचारत नाही. नमस्कार, मी Sagar Babar. 11 दिवस 11 सेल्स अँड मार्केटिंग टिप्स या सिरीजमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. दिवस सातवा, रेफरल्स. मराठी माणूस हा कधीच कुणाला बिझनेस विचारत नाही आणि हे फार मोठी चुकी आहे. रेफरल बिझनेस हा एक फार मोठा सेल्सचा फॅक्टर आहे. चार चौघात असेल तर आपण आपल्या बिझनेसबद्दल कधी कुणाला सांगत नाही आणि आपण आपल्या बिझनेसबद्दल कुणाला विचारत नाही की मला तू बिझनेस देशील का म्हणून. आपल्याला लाज वाटते. पण तुम्हाला बिझनेस वाढवायचा असेल तर तुम्हाला बिझनेस विचारायला सुरुवात करा. माझंच एक्झाम्पल देतो. माझंच हे सगळं शूट वगैरे करतो अथर्व मागच्या 3-4 वर्षापासून. त्याचं ॲडव्हर्ट प्रोडक्शन म्हणून एक स्टुडिओ आहे. त्यांनी आजपर्यंत कधी मला विचारलं नाही. म्हणजे ही रील बनवस्तोपर्यंत मला त्यांनी कधी नाही विचारलं की सागर सर, तुमचं अजून कोण आहे का ज्याचे मी फोटोशूट करू शकतो, ज्यांच्या रील्स बनवू शकतो. आजपर्यंत कधी नाही विचारलं. त्यामुळे कधीही या दोन गोष्टी करायला चुकू नका. पहिली म्हणजे बिझनेस विचारा नवीन लोकांना आणि दुसरं एक्झिस्टिंग कस्टमरला रेफरल करायला विचारा. म्हणजे काय, माझ्याबद्दल दुसऱ्याला सांगून दुसऱ्याकडून मला बिझनेस घ्यायला. ह्यानी पण तुमचा सेल्स नक्की वाढेल.